छान भारतीय बैठक, हळदी कुंकू. हा, काढ. तिळगुळ एवढे दिले असती किती जाडी तिची वाढेल. हा म्हणा, रामाचा ओसा सीताचा ओसा जनम जनम ओसा. छान छान डेकोरेशन पण छान केले बर का. प्राजक्ता, हे असं धर, शूटिंग काढ अशी.
बघ तू हसते म्हणून असं होत असतं.
रामाचा ओसा सीताचा ओसा जनम जनम ओसा.
चुकीचं म्हणले.
काय म्हणायचं मग? बरोबर आहे की काय म्हणायचं? नेमकं दोन किलो वजन वाढेल बघा असं दिल्यास.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
या जाऊ बाई नाही तेव्हा. जाऊ बाई.
हा. मी म्हणते कुणाला जाऊ.
आमच्या सुनाच फोटो काढायला लागले तर काय की मला वाटलं हो.
तिळगुळ घ्या, गोड बोला. धर ग बाई. येऊ आता मी द्यायला लागली. तिळगुळ घे, गोड बोल.
चला तुम्हाला पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी म्हणते आमच्या सुनाच फोटो काढायला लागले त्या, म्हणून तुमच्याकडे लक्षच दिलं नाही हो.
लय हसायला लागली बाई.
लय मोठी आहे हो.
हे काहीच नाही अजून.
आमची बी भर- भरपूर आहे, पण आमच्या सगळ्या पुणे मुंबईला आहे, आम्ही दोघीच इथे.
हा, हा. आमच्या पंढरपूर
छान छान मेकअप छान.
बर बर राहू दे म्हणते. बर बर मग थोड्या वेळाने येईल हा?
हा, गुलाब भरपूर लागलेत.
हा हा.
<laughs> छान लागलेत, छान सजवलंय बरं का.
हा हा बर बर चालतंय. मी जरा मदतीसाठी बोलवलंय ग.
हा हा चालतंय मग. हा.
जोरात आहे हळदी कुंकू लाइटिंग बिटिंग.
लाइटिंग आम्ही दिवाळीची काढलीच नाही, आमचे लाडू संपले नाहीत अजून.
मस्त मस्त.
असं होय का?
हा, आम्ही आम्ही ननंद भाऊजाई बरं का, असंच बोलत असतो तिरकं.
<laughs> मस्त सजव. नाही नाही, असं आनंदी राहायचं हो, मस्त राहायचं.
हा,
हा उगा.
असं आम्ही सरळ कधीच बोलत नाही दोघे.
ते सगळ्या म्हणतात बिशी तू नाही येईन, तुम्ही दोघी नाही तर करमे ना म्हणे, तू बी ये म्हणजे आम्हाला भांडण बघा. म्हटलं काय अगं तुम्ही काय करायचं.
गुलाब छान लागलेत बरं का, मस्त.
तरी तोडलेत आज खूप.
हा,
एका वेळेला वीस पंचवीस गुलाब असतील झाडावर.
गार्डन मस्त आहे.
देशी गुलाब आहे ना
देशी गुलाब.
प्राजक्ता ही तुझ्यात पाहिजे बघ एक. हे हे कलरच हा छान वाटतं हे, मस्त आहे.
तोच.
छोटस गार्डन छान.
काय काय म्हणते माहितीये का संगीता, काय म्हणली, समूच्यात काम आहे तर भाग्यश्रीला थांबू दे तिथं. हं? घ्या. बघा आपला फोटो काढायला लागलेत त्या.
हा मग व्हिडिओ काढते ती, तिला लई नाद आहे.
नाही व्हिडिओ काढायला लागले. हम्म.
गरीब मामी आहे.
गरीब मामी आली. हा
म्हणलं पोरग मोबाईल शिवाय एक मिनिट राहत नाही आणि वडील सगळ्यांना ज्ञान शिकवतो.
आजीन सवय लागली. आजीन सवय लागली.
आजी सवय लावली, आजी म्हणती तू नाही लावली.
हे नाही
लाव सगळ्या पण
आजी कधी मोबाईल बघती का? तू मग बघत होता मोबाईल चोवीस.
ते व्हिडिओ काढून पाठवावं लागेल.
मला तू सांगू नको संदीप.
ए पाठव की त्याला.
पानं कशी पण लहान मोठी आहेत बर का.
आओ काय त्याला पानवाल्यांचे.
असू दे असू दे, आम्ही पण लहान मोठ्याच आहे. दररोज दोन किलो वाढतं, दोन किलो कमी होत.
तिळगुळ घ्या, येता जाता गोड बोला.
होय.
हा तिळगुळ घ्या, गोड बोला.
हा छान.
त्या देवाजवळ पण एक पंथी आहे.
समर्थ, माझा फोन कुठे आहे?
ये ग.
माझा फोन शिवशीच खाली. मम्मी.
ए ही देताना तरी एक तर ही करते.
बर,
हम्म. हा माझा काढ असा.
थांब ना.
बरं बरं, थांब थांब, पाय पडताना थांब. हा हा
नंदेच्या पाया पडू द्या, चांगलं पाया पडायचं, डोकं डोकं टेकून.
बरं ते हे बघ, डोकं टेकून पण
हा डोकं टेकून. हा हा अशी भावजाई पाहिजे.
एवढ्यानी तर खुश होत आहे का बघून?
हा
नाही दंडवट घ्यावं लागतं, दंडवट.
उगा उगाच पसंत करून आणले काय आम्ही.
हा बघा.
छान छान छान, मस्त. Welcome welcome welcome.
हे बघा वाण.
अतिथी देवो भव.
या
लय आवड सासू सुनांना.
बस का मीना. भाग्यश्री दूध आण.
येतोय का लांब ना घे.
छान येतोय ना.
हा
या फोटो काढू.
द्या हळदी कुंकू.
छान छान रांगोळी
हा दहीची कढई आहे.
मस्त. दिवा लागला आहे.
ए तुला दिसती का काकू का रे?
मी आपण म्हणलो काजू कापायला.
आवाज गरजला म्हणतोय का? घर दिसत नाही म्हणा काकूचं, है ना? होय, काकूचं घर दिसत नाही तुला.
काकू लय मोठी झाली बाबा, है ना आता?
काकू येत नाही तिकडं.
ए तुला.
वाटतंय ग जास्वंद.
सोडून गेल्यापासून आमची आठवण येत नाही.
येते तुमची आठवण, कसं तुम्हाला विसरून चालते? आमच्या डेकोरेशन करायला आमची मुलगी नसल्यामुळे. आहेत आपल्याच करण्यात आहे करून करून घराला सगळं.
लक्ष्मी आहे उभं.
ओके.
तिकडे पण घ्या.
घरीच केला का?
एकच.
सगळं ती
असं एक व्हिडिओ घेऊया.
पाहिजे होता डान्स करायचा.
अशी घे लक्ष्मी, अशी व्हिडिओ.
म्हणलं असतं तर केली अशी तयारी आम्ही डान्स.
काकूचं काय सांगू नका.